आत्ताच एक महत्त्वाची बातमी हाती येते पंढरपूरमधून. पंढरपूरमध्ये माऊलींच्या पालखीमधले जे वारकरी आहेत त्यांनी सरगम टॉकीज समोर ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. नवीन मंदिर समिती बरखास्त करा अशी त्यांची मागणी आहे. सुनील दिवाण आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. सुनील, नेमकी का नाराजी आहे आणि काय मागणी करतायत हे वारकरी?
प्राजक्ता, आज मुख्यमंत्री पंढरपूरला आलेले आहेत आषाढी एकादशीच्या पूजेसाठी आणि ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या पालख्यांचं आता शहरात आगमन झालं.
हम्म
दरम्यानच्या काळात मंदिर समिती जाहीर जी झाली होती त्या मंदिर समितीमध्ये वारकरी संप्रदायाला योग्य प्रतिनिधित्व नसल्याच्या कारणामुळे संतप्त झालेल्या सर्वच महाराज मंडळींनी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळा Pandharpur शहरातील सरगम चौक येथे थांबवलेला आहे आणि येथे ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे. मुख्यमंत्री तिथून जवळच एका ठिकाणी कार्यक्रमात आहेत, पण अजून त्यांच्यापर्यंत ही बातमी गेलेली नाही. आताच त्यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलेलं आहे.
हम्म
कुठल्याही परिस्थितीत ही समिती बरखास्त करा एवढीच त्यांची मागणी आहे.
अच्छा
प्राजक्ता.
सुनील, तूर्तास धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.